पीक व्यवस्थापन कसे करावे? विशिष्ट पिकांचे व्यवस्थापन जसे कीड नियंत्रण आणि उत्पादन सुधारण्यासाठी टिप्स आणि तंत्रे. ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पीक व्यवस्थापन म्हणजे पिकांच्या वाढीपासून ते काढणीपर्यंत सर्व गोष्टीचे नियोजन आणि अंमलबजावणी. हे प्रकरण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण योग्य व्यवस्थापनामुळे उत्पादन वाढू शकते, पिकांचे नुकसान टाळता येते आणि शेवटी शेतकऱ्यांना अधिक नफाही मिळतो. पिकांचे व्यवस्थापन, कीड नियंत्रण आणि उत्पादन सुधारण्यासाठी काही टिप्स आणि तंत्रे यावर आपण आज सखोल चर्चा करणार आहोत. पीक व्यवस्थापनाची महत्त्वाची पायाभूत तत्वे. पीक व्यवस्थापन करताना काही महत्त्वाची तत्वे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. जमिनीची निवड आणि तयारी. योग्य प्रकारच्या जमिनीची निवड करणे, पिकांच्या गरजेनुसार जमिनीची मशागत आणि खत देणे, जमिनीचा पीएच आणि पोषण तत्वे तपासून त्यानुसार सुधारणा करणे. बीज निवड आणि पेरणी. उच्च उत्पादनक्षम आणि रोगप्रतिकारक वाण निवडणे. योग्य वेळी आणि योग्य अंतराने बी पेरणी करणे. बीज प्रक्रिया करून पिकांची उगवण क्षमताही वाढवणे. पाण्याचे व्यवस्थापन. पिकाच्या वाढीच्या टप्प्यानुसार योग्य पाण्याचे नियोजन. सिंचनासाठी आधुनिक तंत्राचा वापर जसे की ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन.
विशिष्ट पिकांचे व्यवस्थापन. प्रत्येक पिकांचे व्यवस्थापन हे वेगळे असते. आपण काही महत्त्वाच्या पिकांचे व्यवस्थापन पाहू. तांदूळ. पाण्याच्या योग्य व्यवस्थापनासाठी पाण्याच्या स्तराचे नियमन करणे, मातीतील आर्द्रता तपासून खतांचा वापर करणे, झेंडू रोग आणि तांदूळाच्या डिंक वृक्षाच्या नियंत्रणासाठी उपाययोजना. गहू. योग्य वेळी पेरणी करून तापमानावर आधारित पीक व्यवस्थापन. मुळ्या मजबूत होण्यासाठी शेतावर नियमित नत्रयुक्त खतांचा वापर करणे. पिवळा गंज, येलो रस्ट रोग नियंत्रणासाठी लसीकरण आणि कीटकनाशकांचा वापर करावा. सोयाबीन. सोयाबीनच्या बियांचे जीवनमान वाढवण्यासाठी बीज प्रक्रिया, वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर नायट्रोजनचा पुरवठा, सैल घटकांची कीड नियंत्रणासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर. कीड नियंत्रण. कीड नियंत्रण हे पीक व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. योग्य कीड नियंत्रणामुळे उत्पादनाचे नुकसान कमी होते आणि पिकाची गुणवत्ता टिकविता येते. कीड ओळख. शेतातील किडींचे निरीक्षण करून त्यांची ओळख करणे, किडांची संख्या आणि त्यांचा परिणाम पाहून कीड नियंत्रणाचे तंत्र ठरवणे. जैविक कीड नियंत्रण. नैसर्गिक शत्रूचा वापर करून कीड नियंत्रण, जसे की परजीवी कीटक, पक्षी इत्यादी. वनस्पती आधारित कीटकनाशकांचा वापर. रासायनिक कीड नियंत्रण. योग्य वेळी आणि प्रमाणात रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा. विविध कीटकनाशकांचा पर्याय म्हणून वापर करून प्रतिकारशक्ती टाळणे. उत्पादन सुधारण्यासाठी टिप्स आणि तंत्रे. उत्पादन सुधारण्यासाठी काही टिप्स आणि तंत्रांचा वापर करणेही आवश्यक आहे. मिश्रपीक पद्धती. एकाच शेतात विविध पिकांची लागवड करून उत्पादन वाढवणे. मिश्रपीक पद्धतीमुळे मातीची पोषण शक्ती सुधारते आणि कीड नियंत्रण सुलभ होते. शाश्वत खत व्यवस्थापन. सेंद्रिय खतांचा नियमित वापर करून मातीची गुणवत्ता वाढविणे. गांडूळ खत, हिरवळ खत आणि कंपोस्ट खत यांचा वापर करावा. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. हवामान सुधारित सूचना मिळण्यासाठी स्मार्टफोन्स, ॲप आणि इंटरनेटचा वापर करावा. ड्रोनच्या मदतीने पीक निरीक्षण आणि फवारणी करणे. आव्हाने आणि उपाय. पीक व्यवस्थापन करताना अनेक आव्हाने येतात, ज्यांचे निराकरण योग्य पद्धतीने केले जाऊ शकते. हवामान बदल.
तापमानात अचानक बदल झाल्यास पिकांचे नुकसान होऊ शकते. हवामान बदलाच्या प्रभावांना तोंड देण्यासाठी संकरित वाण आणि आधुनिक तंत्राचा वापर करणे. पाणी टंचाई. पाण्याची उपलब्धता कमी असल्यास ठिबक सिंचन आणि मल्चिंग तंत्रांचा वापर करावा. जलसंवर्धनाच्या पद्धतींचा अवलंब. बाजारातील अनिश्चितता. उत्पादनाच्या किमतीत अचानक होणारे बदल. शेतकरी गट निर्माण करून संकलन आणि विक्री व्यवस्थापन करावी. पीक व्यवस्थापन हे शेतकऱ्यांच्या यशस्वीतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य व्यवस्थापन, कीड नियंत्रण आणि उत्पादन सुधारण्यासाठी प्रभावी तंत्राचा अवलंब करून शेतकरी आपले उत्पादन वाढवू शकतात. पीक व्यवस्थापनातील नवकल्पना आणि तंत्रज्ञानाच्या वापराने शेती क्षेत्रात मोठे बदल घडू शकतात, जे दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य आणि शाश्वत विकासाला नक्कीच चालना देतील.